लोकसभा निवडणुकीत फक्त एकच खासदार निवडून आल्यानंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रयत्न सुरू केले असल्याचं आता दिसत. या सगळ्या घडामोडी सुरू असताना अजित पवार यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, तो म्हणजे यापुढे अजित पवार गटाकडून त्यांच्या कार्यक्रमामध्ये बॅनर्सवर जाहिराती आणि व्यासपीठावर गुलाबी रंगाचा अधिकाधिक वापर केला जाणार असल्याचं म्हटलंय. गुलाबी रंग मतदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी स्वतः अजित पवार प्रयत्न करत असल्याचं दिसून येते. त्यासाठी त्यांनी यापुढे अजित पवार हे पांढऱ्या रंगाच्या कुर्त्यावर केवळ गुलाबी जॅकेट परिधान करणार आहेत. एवढाच नाही तर त्यासाठी अजित पवारांनी बारा गुलाबी रंगाची जॅकेट शिवून घेतल्याचंही समजतं. याशिवाय अजित पवार यांनी कुर्ता आणि जॅकेटवर राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हे चिन्ह लावण्यासही सुरुवात केली आहे. अजित पवार यांच्या पक्षाने अचानक गुलाबी रंगाचा इतका वापर सुरू केल्यामुळे राजकीय वर्तुळात चांगली चर्चा होताना दिसत आहे. दरम्यान आता गुलाबी कॅम्पवरून शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली आहे. गडहिंग्लज तालुक्यामधील नेसरीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शिवसन्मान यात्रा पोहोचली. यावेळी बोलताना अमोल कोल्हे म्हणाले की गुलाबी यात्रा पुढे गेली की मागून गळती लागते, गुलाबी जॅकेट घातलं की माणूस बदल बदलत नाही आणि पक्ष चोरला म्हणून माणसं चोरता येत नाही, अशा शब्दात खासदार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर तोफ डागली आहे. आता यांच्या या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.